वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट आज आपण ब्रेड पॅटीस बनवणार आहोत. सध्या पावसाळा सुरू आहे, त्यामुळे असे तळणीचे पदार्थ खायची प्रचंड इच्छा होते. आम्ही मैत्रिणी कॉलेजमध्ये असताना ना बऱ्याच वेळा कॅन्टीनमध्ये पॅटीसच्या वासाने अक्षरशः गरमागरम पॅटीस खायला आम्ही धावायचो. ती कॉलेजची एक आज आठवण पुन्हा ताजीतवानी झालेली आहे. असो, तर हे पॅटीस आहेत ना अगदी सोप्या पद्धतीने मी आज इथे बनवणार आहे. चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, PranitasRecipeमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे काय होईल, मी नवीन रेसिपी अपलोड केल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. पॅटीस बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक मसाला तयार करून घेऊया पॅटीससाठी लागणारा. त्यासाठी मी इथे दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं, जिरं छान फुलायला द्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेली एक हिरवी मिरची, त्यानंतर किसलेलं आलं लसूण घालायचं आणि त्यातला कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, लो टू मीडियम गॅसवर. इथे मी परतून घेतलेली आहे आलं लसूण मिरची. आता चिमूटभर हिंग घालायचा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा Malvani Masala आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून हे मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. मसाले अजिबात करपायला द्यायचे नाही आहेत. मसाले छान इथे मी तेलामध्ये परतून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. गॅस लो ठेवायचा आहे. त्यानंतर उकडलेले बटाटे घालते मी, हाताने इथे मॅश करून घालते. तुम्ही किसून घातलात तरी चालेल किंवा मॅशरने मॅश केलात तरी काहीच हरकत नाही. आता हे ढवळून घ्यायचं. त्याआधी आपण चवीनुसार मीठ घालूया यामध्ये आणि हे छान असं एक ते दोन मिनटं हा मसाला परतून घेऊयात आपण. साधारणतः दोन मिनटं हा मी मसाला परतून घेतलेला आहे लो गॅसवरती. याच्यामध्ये जर मटार टाकायचे असतील ना तरीसुद्धा उकडलेले मटार यामध्ये तुम्ही घालू शकता. सर्वात शेवटी बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि हे ढवळून घ्यायचं आहे. कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. झटपट असा हा पॅटीसचा मसाला बनवून तयार झालेला आहे. आता हा पॅटीसचा मसाला थंड होण्यासाठी आपण थोडा वेळ साईडला ठेवून देऊयात. आता आपण पॅटीसचं बाहेरचं आवरण म्हणजे कोटिंग बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक कप बेसन घेतलेलं आहे. बेसन चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, छान क्रिस्पी होतात. पाव चमचा हळद, अर्धा चमचा Malvani Masala घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पाव चमचा ओवा घालायचा. ओवा घालताना ना हातावर क्रश करून घालायचा, त्यामुळे फ्लेवर छान उतरतो यामध्ये. आणि आता हे सुके जिन्नस आहे ना आधी छान मिक्स करून घ्यायचे आहेत.
आता यामध्ये घालूयात पाणी. पाणी बेताने घालायचं आहे, एकदम ओतायचं नाही आहे, थोडं थोडं करून आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. जास्त सैल बॅटर बनवायचं नाही आहे किंवा जास्त घट्टसुद्धा बनवायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता छान असं हे बॅटर माझं बनवून झालेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, या पद्धतीने मी इथे बनवून घेतलेलं आहे. आता हे बॅटर बाजूला ठेवूया आणि पॅटीस बनवायला घेऊयात. इथे मी ब्रेड पॅटीस बनवते आहे, त्यासाठी मी इथे दोन ब्रेड घेतलेले आहेत आणि जो मगाशी आपण मसाला बनवून घेतला होता आलू मसाला, तो यावर असा स्प्रेड करून घ्यायचा आहे चमच्याने. तुम्ही बघू शकता या पद्धतीने हा आलू मसाला आहे ना, असा दाबून दाबून असा प्रेस करून करूनच स्प्रेड करून घ्यायचा आहे. एकदम वरच्यावर असं ठेवायचा नाही आहे, बाहेर पडू शकतो त्यामुळे. या पद्धतीने बघा मी कसं एकदम घट्टसर असं प्रेस करून करूनच हे मसाला हा भरून घेतलेला आहे. आणि आता दुसरा प्लेन ब्रेड घ्यायचा आणि त्यावर असा प्रेस करून आपल्याला हा ठेवायचा आहे, अलगद ठेवायचा नाही आहे, हलकासा प्रेस करायचा आहे आणि त्यावर ठेवायचा. आणि आता काय करायचं, आपल्याला पॅटीसचा आकार देण्यासाठी त्रिकोणी मी इथे कट करून घेते आहे. तुम्हाला आयताकृती करायची असतील ना पॅटीस तरीसुद्धा तुम्ही असे करू शकता, आवडीप्रमाणे तुम्ही आकार देऊ शकता पॅटीसला, पण शक्यतो त्रिकोणी मला आवडतात, छान दिसतात, म्हणून मी या पद्धतीने कट करून घेतलेले आहेत पॅटीस. आता आपण हे पॅटीस तळणार आहोत. तळण्यासाठी तेल इथे मी छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, अगदी कोमट ठेवायचं नाही आहे तेल. आता आपण जे पॅटीस बनवले आहे ते एक एक घ्यायचे आहेत आणि जे बेसनचं बॅटर बनवून घेतलं आहे ना त्यामध्ये असं डीप करून घ्यायचं आहे. जास्त वेळ डीप करायला ठेवायचं नाही, बेसन खेचून घेतं आतमध्ये ब्रेड, त्यामुळे पटापट हे काढून घ्यायचे बेसन बाहेर बेसनच्या बॅटरमधून आणि तेलामध्ये या पद्धतीने सोडून घ्यायचे आहेत. आणि लगेच झारा चमचा घालायचा नाही आहे, थोडा वेळ त्यांना सेटल व्हायला द्यायचं, थोडे खालून तळायला द्यायचे आहेत खालची बाजू आणि त्यानंतरच आपल्याला हे झाऱ्याने पलटी करून घ्यायचे आहेत. हे पॅटीस आहेत ना आता तेलामध्ये हलकेसे सेटल झालेले आहेत. आता मी झाऱ्याने अलगदपणे असे पलटी करून घेते आहे, तुम्ही बघू शकता. आणि गॅस लो करायचा नाही आहे, मीडियम गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवरती सुद्धा तळायचे नाही आहेत, फास्ट गॅस केला तर ते करपू शकतात. मी सेकंड टाईम इथे पलटी करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता छान असे हे तळले गेलेले आहेत. आपल्याला क्रिस्पी तळायचे आहेत, त्यामुळे लो गॅस करायचा नाही, मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे पॅटीस तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे दोन्ही बाजू छान असे हे तळून झालेले आहेत. आता आपण हे पॅटीस काढून घेऊयात.
तेल संपूर्ण असं गाळून घ्यायचं. त्यासाठी हा जो झारा मी वापरला आहे ना तो वापरायचा, त्याने तेल संपूर्ण गाळलं जातं. आता मला लगेच कमेंट करून सांगा कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं आहे, घमघमाट सुटला आहे माझ्या घरात इथे. आहा क्या बात आहे. टिश्यू पेपरवरती मी इथे हे पॅटीस काढून घेते आहे. अजून एक बॅचसुद्धा मी इथे तुम्हाला तळून दाखवते आहे. सेम पद्धत वापरूनच मी इथे तळते आहे. पॅटीसची दुसरी बॅचसुद्धा इथे तळून झालेली आहे. हा जो तळतानाचा जो स्मेल येतो ना, वास येतो ना, अफलातून येतो, पटापट खावेसे वाटतात, पण फोटो काढायचे आहेत त्यामुळे मला थांबावं लागेल. सेकंड बॅच इथे तळून झालेली आहे. आता मी इथे ना तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते किती छान झाले आहेत. फोटो काढेपर्यंत थोडेसे नरम पडले आहेत, काहीच हरकत नाही, छान क्रिस्पी झाले होते. तुम्ही बघू शकता आतून असे सॉफ्ट असे झालेले आहेत. मी ते टेस्ट करूनसुद्धा बघणार आहे कारण पाणी सुटलं आहे माझ्या तोंडाला. आहा क्या बात आहे, अफलातून झालेले आहेत हे पॅटीस. ही एकदम साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. माझी पद्धत वापरून एकदा हे पॅटीस नक्कीच करून बघा. हे पॅटीस आहे ना, वास आला ना तरी खावेसे वाटणारे आहेत. एकदा करून बघा कसे झाले आहेत मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना ही रेसिपी शेअर करा. त्याचबरोबर यूट्यूबवर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त चमचमीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.